ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. धनगर समाजाचे मुंबई आझाद मैदानावर 21 जानेवारी 2026 रोजी आंदोलन. दीपक बोऱ्हाडे यांचा राज्यभर दौरा सुरू. धनगर समाजाचे योद्धा दीपक बोऱ्हाडे हे ST आरक्षणाच्या प्रमुख मागणीसाठी पुन्हा एकदा आंदोलनाची दिशा निश्चित करत आहेत. 21 डिसेंबर 2026 पासून ते मुंबई येथील आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात उपोषण आंदोलन सुरू करणार असून त्यासाठी राज्यभर व्यापक दौरा करून समाजाच्या भावना, मते आणि सहभाग जाणून घेत आहेत. याआधी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी 16 दिवस आमरण उपोषण केले होते. त्यावेळी शासनाने दिलेल्या आश्वासनाचे काहीही ठोस परिणाम न झाल्याने आता शासनाविरुद्ध निर्णायक लढा उभारण्याचा त्यांनी संकल्प केला आहे. दीपक बोऱ्हाडे यांनी सर्व महाराष्ट्रातील धनगर बांधवांना एकत्रितपणे आझाद मैदानावर दाखल होऊन लढ्यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्यांचे म्हणणे आहे की धनगर समाजाला ST आरक्षण मिळेपर्यंत संघर्ष थांबणार नाही. या आंदोलनामुळे शासनावर तातडीचा निर्णय घेण्याचा दबाव वाढण्याची शक्यता असून समाजात मोठी चळवळ निर्माण होण्याचे संकेत दिसत आहेत.
झाला की बांधवांनो, जय मल्हार. धनगर जमातीच्या ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आपण शेवटचा लढा म्हणून लढतोय. मी सर्वप्रथम आपल्याला विनंती करेल, जे बांधव या ठिकाणी लाईव्ह आहेत त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करावा. या लढ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय त्याबाबत आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात. कारण मी नेहमी म्हणतो, आपली मीडिया सोशल मीडिया म्हणजे धनगर जमातीच्या ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा खऱ्या अर्थानं समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम या सोशल मीडियाच्या माध्यमातून झालं. राज्यभर हा लढा गेला, देशभर हा लढा गेला, यालाही जबाबदार सोशल मीडियाच. आणि खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक लढा जालन्याच्या या आंदोलनाच्या भूमीमध्ये उभा राहिला, हे सगळं सोशल मीडियाचं फलित आहे. म्हणून आपली मीडिया सोशल मीडिया यापूर्वी सुद्धा मीडियानं आमच्यासोबत फारसा न्याय केला नाही जालन्याच्या आंदोलनाबाबतीत, आणि भविष्यातही काय भूमिका राहील थोडंसं सांगता येत नाही. म्हणून मी आवर्जून विशेष करून आमच्या तरुणांना विनंती करेल की भावांनो, थोडासा वेळ जबाबदारीनं आपण या लढ्यासाठी द्यावा. आपण जिथं आहात तिथून आपला सहभाग या लढ्यामध्ये ताकदीनं नोंदवला जाऊ शकतो. म्हणून सोशल मीडियाचा वापर आपण ताकदीनं करावा ही विनंती करतो.
हा ST आरक्षणाचा लढा शेवटचा लढा म्हणून आपण लढतोय, कारण आम्ही लढतोय लढतोय. धनगरांचा क्रांती सूर्य आपण ज्यांना म्हणतो ते स्वर्गीय BK कोकरे साहेब यांनी खऱ्या अर्थाने या लढ्याची ज्योत ज्योत प्रज्वलित केली. तेव्हापासून शेकडो बांधवांनी या लढ्यामध्ये आपलं योगदान दिलं, लढे उभारले. शेकडो बांधव आमचे उपोषणास बसले, स्वतःचं रक्त त्यांनी आटवलं, स्वतःचा जीव धोक्यात घातला. हजारो बांधवांवर आमच्या राज्यभरामध्ये गुन्हे दाखल आहेत. आम्ही रास्ता रोको, मोर्चे, आंदोलन, निवेदन वेगवेगळ्या मार्गांनी हे आंदोलन लढतोय. मागच्या वर्षी शेवटचं आंदोलन एक मोठं झालं होतं पंढरपूरच्या उपोषणानंतर. संभाजीनगरचं एक आंदोलन, मुंबईला मंत्रालयामध्ये त्या जाळ्यांवर उड्या मारणे आणि आमच्या वाक्षेताई तिथं कळंबोलीला नवी मुंबईमध्ये उपोषणाला बसलेले होते. शेवटचं आंदोलन झालं. त्यानंतर हे आंदोलन आणि एकूण ही चळवळ थंडावल्यासारखी झाली होती. हा लढा कुठंतरी शेवटचा झाला पाहिजे आणि हा थांबला सुद्धा पाहिजे. म्हणून आम्ही बऱ्याच बांधवांसोबत चर्चा विचार केल्यानंतर एक निर्णय घेतला की आता हा लढा आपण निर्णायक पद्धतीने लढूयात, शेवटचा करूयात. कारण ज्या पद्धतीनं मी पहिल्यापासून म्हणतोय की आपण इतरांना नावं ठेवल्यापेक्षा काय चांगल्या गोष्टी त्या पाहिल्या पाहिजे. हा लढा उभारण्याचं कारण पण तेच आहे की ज्या आमच्या मराठा समाजानं एक ताकदीनं एकत्र आले, जागृती कशाला म्हणतात, एकत्र येणं कशाला म्हणतात, संघर्ष कशाला म्हणतात आणि सरकारच्या मानगुटीवर पाय देऊन आपले हक्क अधिकार कसे मिळवायचे हे मुंबईच्या आंदोलनात दाखवून दिलं. 57-58 मोर्चे मराठा बांधवांनी काढले, एक जागतिक कीर्तिमान या मोर्चांचा स्थापन केला, परंतु आरक्षण मिळालं नाही, GR कुठले निघाले नाही. पण या मुंबईच्या भूमीमध्ये एक लढा उभा राहिला. गरीब, श्रीमंत, लहान, मोठा, शासन, प्रशासन, समाजकारण, राजकारण, उद्योग, शेती, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारा बांधव आमचा रस्त्यावर उतरला. एक ताकद काय असते हे सरकारला दाखवली आणि सरकारला झुकावं लागलं. म्हणजे आपण जर विचार केला तर आपण म्हणतो 4-4 आयोगांनी नाकारलं, हायकोर्टाने नाकारलं, सुप्रीम कोर्टानं नाकारलं, सरकारची इच्छा नाही तरी सुद्धा GR काढावा लागला. कारण समाजाचा दबाव, समाजाची एकजूट, समाजाची ताकद.
पण आम्ही सुद्धा हाच विचार केला की आमचं तर ज्या घटनेनुसार हा देश चालतो त्या घटनेनुसार जी 47 जमातींची यादी आहे महाराष्ट्राची, या 36 नंबरला आम्ही आहोत. आता या राज्याचे सर्वे सर्व असलेले देवेंद्र फडणवीस यांनी लाखो आमच्या धनगर समाज बांधवांच्या समोर जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. देशाचे सुप्रीमो नरेंद्र मोदी साहेब हे सुद्धा पंढरपूरला ज्यावेळेस आले यांनी सुद्धा सांगितलं होतं की तुमचा मतांसाठी वापर होतो, आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो. आणि सोडवू शकतात. मोदीजींनी ते दाखवलंय मागच्या काळामध्ये. 10% EWS चं आरक्षण दिलं या राज्यात, या देशात कुणीही याची मागणी केली नाही. कुठं आंदोलन नाही, मोर्चे नाही, रास्ता रोको नाही, कसल्याच प्रकारचे आंदोलन नाही किंवा हे नाही तर साधं निवेदन सुद्धा कुणी दिलेलं कुठं पाहिलं नाही. मोदीजींनी 10% दिलं, देऊ शकतात, राजा आहे. मग त्या राजाला कुणी न मागता ते देतात. आम्ही मागतोय, कित्येक दशकांपासून मागतोय आणि तुम्ही वचन दिलंय, आता ते दिलंच पाहिजे. आम्ही कुठंतरी कमी पडतोय, म्हणून एक शेवटची ताकद आपण दाखवूया. कारण तसंही मला आता हा लढा सुरू करताना नंतर बरेच बांधव म्हणतात की 29 पर्यंत हे सरकार स्ट्रॉंग आहे, सरकारला भीती नाही, सरकारला कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही, मजबूतीनं सरकार चालणार आहे. मग आपण 29 लाच हा लढा लढायचा का? आताही निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या, आणि सरकार कुणाचंही असो, सरकार घाबरतंय मतांना. आपली संख्या, आपली डोकी जर आपण दाखवली तर सरकार घाबरतं, पण याच्याही पेक्षा घाबरतं. मी नेहमी सांगत असतो की आपल्या हातामध्ये एक असं शस्त्र आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलंय, या जगातील सर्वात शक्तिशाली शस्त्र म्हणजे मताधिकार. आणि या मताधिकाराच्या या शस्त्राला सरकार, राज्यकर्ते, आमदार, खासदार सगळेच घाबरतात. म्हणून हा निवडणुकांचा काळ आहे, आपण या काळामध्ये एक लढा उभा केला पाहिजे. म्हणून 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आम्ही हा धनगर जमातीचा ST आरक्षण मुक्ती संग्राम लढा सुरू केला. त्याला प्रचंड प्रतिसादही मिळाला, परंतु आपणच कुठं कमी पडलो असं समजूयात. आणि तो लढा काही अपरिहार्य कारणांमुळं त्या ठिकाणी थांबवावा लागला. मला माहिती आहे, खात्री आहे, समाजामध्ये कसल्याही प्रकारचं किंतु परंतु नाहीये. एखाद दोन असतात, ते सगळीकडेच आहे. घर का भेदी लंका ढाहे, ते असतात, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करूयात. आणि ज्या बांधवांना विश्वास, मी पहिल्या दिवशी म्हटलं होतं, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा, आणि समाजानं खरंच विश्वास ठेवला. हा विश्वास कायम ठेवा. आपण एकजुटीनं लढूया, ताकदीनं लढूया आणि जिंकूया. 100% जिंकणार, यात काही शंका नाही. आता या लढ्याचा पुढचा टप्पा आपण मागच्या आठवड्यामध्ये मी 5-7 दिवस मुंबईला होतो, आपण या लढाईचा पुढचा टप्पा आपण जाहीर केला.
त्याचेही कारण बऱ्याच बांधवांसोबत चर्चा झाली. माझ्या डोक्यात असं होतं की 26 ऑक्टोबर पासूनच आपण राज्यभर फिरणार, परंतु सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, एक राज्यव्यापी बैठक आपली झाली, तिथं काही सूचना घेतल्या, मग तो नैसर्गिक आपत्तीचा काळ, त्याच्यानंतर आपल्या दिवाळीचा काळ, मग सोयाबीन काढणे, मग कापूस, मग ऊस, अशा पद्धतीनं समाज बांधवांच्या प्रतिक्रिया आल्यामुळं आपण हा लढा थोडा लेट करत गेलो. त्याच्यानंतर परत आपण एक राज्यव्यापी बैठक घेतली. त्यावेळेस लोकांनी सांगितलं की दीपक भाऊ तुम्ही ठरवा, त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. बऱ्याच बांधवांसोबत मी बोलतोय, मला जसजसं शक्य होईल मी फोन करतोय. बऱ्याच बांधवांचे मला फोन येतात, काही मेसेज करतात आणि या चर्चेतून जे ठरलंय आता की आपण सगळ्यांच्याच प्रतिक्रिया जर घेत बसलो तर प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात. म्हणून बांधवांनो, ज्याला ज्या पद्धतीने या लढ्यामध्ये सहभागी होता येतं त्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हावं. आपण 21 जानेवारी 2026 रोजी आझाद मैदानामध्ये आंदोलनाची दिशा ठरवलेली आहे, त्याचा एल्गार पुकारलेला आहे. मी ऑलरेडी राज्यभर फिरतोय. विदर्भातला पहिला अधिकृत दौरा राज्यस्तरीय दौऱ्यामधला आपण आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी डिक्लेअर करणार आहोत. विदर्भामध्ये बरेच लोक संपर्कात आहेत, पण त्यातही अशोक पातोंड साहेब जे अकोल्याचे आहेत, अकोटचे, ते या गोष्टीला कोऑर्डिनेट करतात. म्हणून विदर्भातील माझ्या भावांना विनंती आहे की आपण पातोंड साहेबांशी जर संपर्क केला किंवा आमच्याशी डायरेक्ट संपर्क केला तर तिकडचा दौरा कसा असेल याविषयी आपल्याला सूचना मिळतील. आज संध्याकाळपर्यंत बहुतेक तो दौरा डिक्लेअर होईल. आता साधारणतः 21 तारखेला आपल्याला मुंबईला जायचंय. त्या अगोदर आपण राज्यभर फिरणार, राज्यभरातील समाज बांधवांचे आभार मानायचे जालन्याच्या लढ्याला बळ दिल्याबद्दल, <coughs> जालन्याचा लढा ऐतिहासिक करण्यासाठी योगदान दिल्याबद्दल आणि मुंबईच्या या लढ्यासाठी ताकदीनं आपण पुढे आलं पाहिजे हा आत्मविश्वास देण्यासाठी आम्ही राज्यभर फिरतोय. इतर भागातील लोक सुद्धा संभ्रमावस्थेमध्ये आहेत, सगळ्यांचे काही प्रश्न आहेत, शंका आहेत, म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी लाईव्ह आलोय. भावांनो, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, मुंबई भाग असेल, मुंबईमध्ये जर बऱ्याच बैठका आमच्या झाल्या, अजून होणार आहेत, ती लोक तिकडे कामाला लागली. आपण ज्या भागामध्ये समजा आता पुणे असेल, सातारा असेल, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, आपण ठरवावं दौरा. आपण जर ठरवला तर विदर्भाचा दौरा सुद्धा विदर्भाच्या बऱ्याच लोकांसोबत चर्चा करून हा दौरा ठरलेला आहे. आपण दौरा ठरवा, आम्ही त्या पद्धतीने आपल्या भागामध्ये येऊ. आणि जर आपण दौरा नाही ठरवला तर आम्ही एक दिवस डिक्लेअर करू आणि मग त्या पद्धतीने त्या भागामध्ये जाऊ. सर्वात महत्वाची गोष्ट, या लढ्यामध्ये प्रत्येक जण महत्वाचा आहे.
मग ते उपोषणकर्ते असतील, सगळे सगळे आंदोलनकर्ते असतील, ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने या लढ्यामध्ये योगदान दिलंय, सगळे महत्वाचे आहेत. तुमच्या सूचनाही महत्वाच्या आहेत. आम्ही नम्रपणे सांगतोय, आपल्या सर्वांचा सहभाग या लढ्यामध्ये आहे. एकानं काहीच होत नाही, एकीनं काही होऊ शकतं. म्हणून कसल्याही प्रकारच्या संभ्रमात न राहता, कसलाही संभ्रम निर्माण न करता आपण आपलं योगदान या लढ्यासाठी द्यावं ही विनंती आपल्याला करतो. ज्याला या प्रत्यक्ष आमच्यासोबत फिरण्यासाठी वेळ द्यायचा आहे ते आमच्यासोबत फिरू शकतात. ज्याला काही बौद्धिक पुरवायचं ते विचार काय ज्या सूचना असतील ते आम्हाला देऊ शकतात. मुंबईचं प्लॅनिंग जे होणार आहे हे जानेवारीमध्ये मुंबईमध्ये आपण बैठक घेऊ आणि ते मुंबईच्या युद्धभूमीवर प्रत्यक्ष काय काय होणार आहे त्याचं नियोजन आपण मुंबईमध्ये ठरवू. त्याला वेळ आहे. मुंबईचं नियोजन ठरवण्यासाठी वेळ आहे. मुंबईत जाण्याचं नियोजन करण्यासाठी आपल्याला आता राज्यभर फिरायचंय. म्हणून आपण याच्यामध्ये सस्नेह निमंत्रित आहात. मग कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही संघटनेचे, कसल्याही विचारधारेचे नेते असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यात महत्वाचं या सगळ्यांपेक्षा समाज बांधव, आम्ही समाजाचा घटक आहोत आणि समाजाचा एक भाग म्हणून आपण ज्या पद्धतीने या लढ्यामध्ये योगदान देणार असाल आपलं योगदान स्वागतार्ह आहे. याला मी कोणाला फोन केला पाहिजे किंवा निमंत्रण दिलं पाहिजे याची वाट पाहू नका. मी प्रयत्न करतोय माझ्या पद्धतीनं, मी सर्वांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, सर्वांना कळवण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रत्येकाशी बोलणं माझं शक्य होईल न होईल सांगता येत नाही. म्हणून ज्याला जी भूमिका जमते प्रत्येकानं ठरवायचं की या लढ्याचं नेतृत्व मीच करतोय, या लढ्याचं आयोजन संयोजन मीच करतोय, मला ही जबाबदारी पार पाडायची. म्हणून राज्यामध्ये फिरत असताना आता आपण सूचना कराल, ज्या पद्धतीनं आपल्या तालुक्यात जिल्ह्यात आपण दौरा कराल त्या पद्धतीनं आम्ही यायला तयार आहे. राज्याची एक समन्वय समिती असेल जे मुंबई या राज्यभर फिरण्यासाठी आम्ही सूचना मागवतोय. मुंबईमध्ये एक संयोजन समिती असेल जे मुंबईचं आंदोलन हाताळण्यासाठी काम करेल. मुंबईचे लोक त्या ठिकाणी महादेव अर्जुन साहेब आणि बरेच त्यांचे सहकारी हे लोक तिथं काम करत आहेत. प्रत्येक जिल्ह्याची एक समिती असावी या सूचना आम्ही यापूर्वी सुद्धा दिलेल्या आहे. प्रत्येक जिल्ह्याची एक टीम असावी, प्रत्येक तालुक्याची एक टीम असावी, त्यांनी त्या त्या भागामध्ये त्यांना जे जमतं ते काम करावं. आता नागपूरला अधिवेशन चालू आहे. बऱ्याच बांधवांचे फोन आले की भाऊ नागपूरच्या अधिवेशनावर मोर्चा काढला पाहिजे. बऱ्याच लोकांची ती तयारी होती, त्याच्यामुळे जर नागपूरला जर कोणी मोर्चा काढणारा असेल तर आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी होऊ, आमचंही त्या मोर्चाला समर्थन असेल. परंतु वैयक्तिक आमचं नियोजन, आमचं टार्गेट मुंबई असल्यामुळं आम्ही तो वेळ आणि तो श्रम आम्ही या दिशेनं खर्च करतोय. पण नागपूरमध्ये जर कोणी मोर्चाचं आयोजन केलं तर आम्ही त्याच्यामध्ये जाऊ, हरकत नाही. आता नागपूरला अधिवेशन चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या, प्रत्येक तालुक्यातल्या सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, भावांनो, जालन्याच्या आंदोलनामध्ये ऐतिहासिकरित्या मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो, खात्रीनं बोलतो की कदाचित आतापर्यंत राज्यभरात जितके आपले आंदोलनं, उपोषणं, मेळावे जे काय झाले असतील, कधी नव्हे ते इतके आमदार खासदार, आजी माजी आमदार खासदार या लोकांनी आपल्याला पाठिंब्याचे पत्र दिलेत, फोन केलेत, मेसेज केलेत. मग आपण ज्या पक्षाचे काम करतात त्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ज्या आमदार खासदार मंत्री आजी माजी आमदारांनी आम्हाला पत्र दिले त्यांचे आम्ही आभार मानतो. पण भावांनो, आता तुमच्या नेत्याला सांगा की हिवाळी अधिवेशन नागपूरला चालू आहे. या नागपूरच्या अधिवेशनामध्ये या धनगर जमातीच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न, हा मुद्दा आपण उपस्थित करावा. कारण पत्र मी त्यावेळेस सुद्धा बोललो होतो की या पत्रांना महत्व नाही, हे पत्र कुणीही देईल, कितीही देईल, मुद्दा तिथं निघला पाहिजे. जनतेचा आवाज खऱ्या अर्थानं या आमदार खासदारांच्या माध्यमातून हा संसद भवनामध्ये, विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी उठवला गेला पाहिजे. म्हणून प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे आणि विशेष करून ज्या आमच्या भावांना समाजापेक्षा किंवा याच्यापेक्षा या पक्षांना थोडंसं महत्व आपण देता, आपण आता भांडा, आपल्या नेत्याला भांडा की साहेब आम्ही तुमच्यासाठी जीवाचं रान करतो, आम्ही आमच्यापेक्षा जास्त महत्व तुम्हाला देतो. आता ही वेळ आहे अधिवेशनाची, इथं आपण तो मुद्दा उपस्थित करावा. म्हणजे आपल्यालाही लक्षात येईल कोण आपल्या सोबत आहे, कोण आपला फक्त वापर करतंय, आपल्याला फक्त चॉकलेट देतंय. आणि जे मुंबईला आंदोलन होणार आहे भावांनो, या आंदोलनात सुद्धा या नेत्यांची आपल्याबद्दल काय भूमिका आहे, हे आपल्याला कशा पद्धतीनं सहकार्य करतात, हे सुद्धा आपल्याला पाहायचं, यांची परीक्षा आहे. मग प्रत्येक जिल्ह्यातील, तालुक्यातील कुणाला जिल्हा परिषद लढायची आहे, कुणाला नगरसेवक व्हायचंय, कुणाला पंचायत समिती लढायची आहे, पण ह्या लोकांच्या काय भावना आहेत आपल्याबद्दल नेमक्या, त्या आता कळणार आहे. आम्ही राज्यभर फिरत असताना हे लोक कशा पद्धतीनं आम्हाला सहकार्य करतात, मुंबईच्या या लढ्यामध्ये कशा पद्धतीनं आमच्या सोबत आहेत, हे आम्हाला या ठिकाणी यांना सुद्धा आम्ही पाहिलं पाहिजे ना. ही लोक आमची परीक्षा घेतात, आम्ही सुद्धा यांची परीक्षा घेतली पाहिजे. म्हणून हा खऱ्या अर्थानं सर्वांच्याच परीक्षेचा काळ आहे. समाज म्हणून समाजाचा हा लढा, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा लढा, धनगर जमातीच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीच्या इतिहासातील शेवटचा लढा, या लढ्यामध्ये समाज म्हणून आम्हाला एक परीक्षा द्यायची आहे. आणि आमच्यासाठी कोण खरंच किती तळमळ करतंय का पुतना मावशीचं प्रेम आहे हे पाहण्याची सुद्धा, या नेत्यांना अभ्यासनाची सुद्धा ही एक परीक्षेची वेळ आहे. म्हणून प्रत्येक समाज बांधवांना जागरूक असलं पाहिजे. मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की प्रत्येक बांधव या लढ्यामध्ये निमंत्रित आहे, कारण हक और अधिकार की लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, जिनका जमीर जिंदा होता है वह खुद ब खुद चले आते हैं.
मग राज्यभर फिरत असताना मी एक उदाहरण आपल्याला देतो या ठिकाणी. मुंबईच्या दौऱ्यामध्ये आम्ही कांदिवलीला एक बैठक ठेवली होती. त्या बैठकीला जात असताना उत्तर प्रदेशचे आमचे राजकुमार भाई पाल म्हणून आहेत, त्यांनी कुठंतरी सोशल मीडियावर पाहिलं, माझा नंबर कुठून शोधला आणि मला फोन केला, दीपक भाई आप आ रहे हो तो मैं एक यहाँ पे उत्तर भारतीय हमारा जो पाल बघेल समाज है इनका एक संगठन है, तो इसकी एक मीटिंग ऑर्गेनाइज करता हूँ. मी त्यांना सांगितलं की यार आम्ही आता लेट झालोय, आमचा ऑलरेडी प्रोग्राम सगळा ठरलेला आहे, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही कांदिवलीला या. आणि मग विले पार्लेहून मला कांदिवलीला जायला थोडा बायकार वेळ लागणार होता, म्हणून आमच्यासोबत बिरुदेव कोळेकर होते, त्यांनी सांगितलं की भाऊ आपण ट्रेनने जाऊयात. म्हटलं ठीक आहे. आम्ही कार पाठवून दिली आणि ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसल्यानंतर राजकुमार पाल यांचा परत फोन आला, दीपक भाई कहाँ पे हो? मी सांगितलं त्यांना असं असं झालं, आम्ही ट्रेनने येतोय. राजकुमार पाल हे फोर व्हीलर घेऊन त्यांचे 10-15 कार्यकर्ते जमा करून आमच्या स्वागतासाठी आम्हाला घेण्यासाठी रेल्वे स्टेशनला आले. कुठलेच राजकुमार पाल, काय त्यांचा माझा संबंध? मी त्यांना कधी फोन नाही केला, मी त्यांना कधी बोललो नाही आयुष्यात, मी त्यांना कधी भेटलो नाही आयुष्यात. पण आमच्या समाजासाठी कुणीतरी तळमळ करतंय, लढतंय आणि या लढ्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे. म्हणून उत्तर प्रदेशच्या राजकुमार भाई पाल यांना आपल्याविषयी कळवळा वाटतो आणि ते स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा खर्च करून तिथे येतात. सांगायचं हेच भावांनो की ज्याच्या मनामध्ये तळमळ आहे त्याला कसल्या आमंत्रणाची गरज नाही, त्याला कसल्या किंतु परंतुच कसलं काही ते शंका कुशंका काढत नाहीत, आपलं योगदान देतात. म्हणून ज्याला ज्या ज्या पद्धतीने लढता येईल त्यांनी लढावं. सर्वात महत्वाची आणि शेवटची विनंती करतो भावांना, आपल्या हातात असलेला हा मोबाईल आपल्याला काहीच करता येत नसेल, ज्याला वेळ देता येतो त्याने वेळ द्यावा, ज्याला पैसा देता येतो त्याला पैसा द्यावा, ज्याला स्वतः या लढ्यामध्ये सहभागी होता येईल त्यांनी स्वतः सहभागी व्हावं, ज्याला हे करता येत नाही किमान मोबाईलमध्ये बसल्या बसल्या good morning, good night, happy birthday, ह्या नेत्याचा वाढदिवस, ह्या पक्षाचा प्रचार, त्या संघटनेचा प्रचार, हे सगळं आपण 2 महिने थांबवूया. आणि मोबाईल उघडला की धनगर जमातीचा ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हेच आपल्याला दिसलं पाहिजे. जय मल्हार बोलो, मुंबई चलो. 21 जानेवारी आझाद मैदान मुंबई, धनगरांचं पिवळं वादळ मुंबईत धडकणार. मल्हार मावळे येळकोट येळकोटच्या गर्जना करत मुंबईमध्ये येणार. आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी मुंबईमध्ये येणार. ज्या लेकरांसाठी आम्ही लढतोय, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची शेवटची लढाई, ते लेकरं बाळ सुद्धा मुंबईमध्ये येतील. मुंबई सगळ्यांनाच पाहायची, मुंबईत जाण्याची सगळ्यांची तीव्र इच्छा आहे. चला आपण 2 ऑक्टोबरला हे आंदोलन थांबवलंय गांधी जयंतीच्या दिवशी गांधीजींच्या मार्गानं, कारण शांती में क्रांती आहे आणि हा लढा एक दिवसाचा नाहीये भावांनो. म्हणून एक दिवस आम्ही काहीतरी उग्र व्हावं आणि काहीतरी करावं आणि मग ते त्यात काही फायदा नाहीये. म्हणून आपण ताकदीनं लढूयात.
मुंबईच्या दिशेनं कूच करूयात. आपल्या सूचना, आपले अभिप्राय, आपल्या भूमिका आमच्यासाठी महत्वाच्या आहेत. आपला सहभाग, आपलं सहकार्य महत्वाचं आहे. म्हणून ज्याला जे जमतं ते करावं आणि कुणाला काहीच जमलं नाही तर शांत तरी बसावं. उगच घरका भेदी लंका ढाये या म्हणीला सार्थ ठरवण्यासाठी जीवाचा आतापिटा कुणी करू नये. सगळे मिळून लढूयात आणि जिंकूयात. संध्याकाळपर्यंत विदर्भाचा दौरा डिक्लेअर होईल. परत एकदा आपली मीडिया, सोशल मीडिया या उक्तीप्रमाणे या सोशल मीडियाच्या माध्यमातून या आंदोलनाला बळ देण्याचं काम करा. आणि 21 जानेवारी 2026 रोजी ज्यावेळेस आपण मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जाऊ, तर या मुंबईच्या आंदोलनाच्या सगळ्याच गर्दीचे रेकॉर्ड तुटले पाहिजे. फडणवीसांना सुद्धा वाटलं पाहिजे की आता धनगर राजा जागा झालाय, पेटलाय, संघर्ष करण्यासाठी रस्त्यावर उतरलाय. आता आम्ही दिलेला शब्द पाळण्यासाठी आमच्यासाठी पर्याय नाही. माझी फडणवीस साहेबांना एक नम्र विनंती असेल शेवटची. फडणवीस साहेब, तुम्ही शब्द दिलाय, नरेंद्र मोदी साहेबांनी शब्द दिलाय, दिवंगत पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सुद्धा शब्द दिला होता. ते सुद्धा आज जर स्वर्गातून पाहत असतील तर म्हणत असतील की हे नरेंद्रा, हे देवेंद्रा, मी दिलेला शब्द मला माझ्या हयातीत पाळता आला नाही. तुम्ही सुद्धा धनगरांना शब्द दिलाय. धनगरांच्या मतांवर तुम्ही सत्तेमध्ये आलात. धनगरांनी तुमच्यावर आणि या पक्षावर उपकार केलेत. या उपकारांची परतफेड करा. तुम्ही दिलेला शब्द पाळा, म्हणजे मी दिलेला शब्द सुद्धा पाळला जाईल आणि माझ्या आत्म्यास शांती लागेल. म्हणून फडणवीस साहेब, आमचाही अंत पाहू नका. तुम्ही दिलेला शब्द पाळा. आम्हाला मुंबईमध्ये येण्याची हौस नाहीये. आपला काम धंदा बुडवून, आपला वेळ खर्च करून, आपला पैसा खर्च करून मुंबईमध्ये येण्याची आमची इच्छा नाही. आम्हाला जाणीव आहे, मुंबईमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी सामान्य जनजीवनावर आमचा परिणाम होणार आहे. शासन, प्रशासन, उद्योग या सगळ्याच बाबतीमध्ये शहरामध्ये आमच्यामुळे लोकांना त्रास होणार आहे, याची जाणीव आम्हाला आहे. पण आम्ही मजबूर आहोत. हाऊस म्हणून, गंमत म्हणून आम्ही त्या ठिकाणी येत नाही. तर स्वातंत्र्यानंतरच्या कित्येक दशकांपासून आम्ही जो अन्याय होतोय, हा अन्याय दूर करण्यासाठी, आमचा संविधानिक हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी, तुम्हाला विनंती करण्यासाठी फडणवीस साहेब आम्ही मुंबईमध्ये येतोय. तुम्ही ठरवलंच आहे आमची परीक्षा पाहण्याची. तुम्हाला जर वाटत असेल की धनगर समाज हा क्षणिक खरंच जागा झालाय का, धनगर समाज खरंच पेटलाय का, धनगर समाज खरंच संघर्षाच्या पवित्र्यात आलाय का, धनगर समाज खरंच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मतदानाच्या माध्यमातून फटका देऊ शकतो का, आमच्या सत्तेला चॅलेंज करू शकतो का, आणि मुंबईत किती धनगर येतील, हे जर तुम्हाला परीक्षाच पाहायचं तुम्ही ठरवले असेल तर आम्ही परीक्षा देण्यासाठी सज्ज झालेले आहोत. आम्ही परीक्षा देणार आणि चांगल्या मार्कांनी नाही तर बिलकुल टॉपने पास होणार आहोत. त्याच्यामुळं आम्हाला तिथं येण्याची वेळ येऊ देऊ नका. ही वेळ टाळा. तुम्ही दिलेला शब्द पाळा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.